रामदासजी पवार यांनी अजितदादांविषयी सर्वच त्यांचा जीवनपट सांगितलेला आहे, त्यामुळं अधिक न बोलता आज या ठिकाणी दुःखांकित शोकाकुल जनसमुदाय, आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे काल विमान अपघातात दुःखद असे निधन झाले. तरी दादांच्या जाण्यानं पवार कुटुंबीय असन, त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक आणि महाराष्ट्रातील सर्व जनता या सर्वांनाच दुःख होणे हे साहजिकच आहे. खरं तर जन्म आणि मृत्यू हे दोन्ही गोष्टी ठरलेल्या असतात, कारण जो जन्माला येणारा व्यक्ती आहे त्याला मृत्यू हा निश्चित आहे. तरी दादा दादांच्या बाबतीत खूप सांगण्यासारखं आहे, पण आता अधिक न बोलता फक्त बोलणारे मान्यवर भरपूर आहेत, त्याच्यामुळे मी दादांच्या पावन स्मृतीस अभिवादन करून त्यांच्या चिरंतर आत्म्यास चिरशांती लाभो अशी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. धन्यवाद.